मुरुडेश्वर हे भारताच्या कर्नाटक राज्यातील पश्चिम किनाऱ्यावर अरबी समुद्रावर आहे. हे हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचे मंदिरापैकी एक आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे आणि दरवर्षी लाखो भक्त भेट देतात. मुरुडेश्वर हे सुंदर समुद्रकिनारे, प्राचीन मंदिर, नैसर्गिक सौंदर्यासाठी एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. ह्या मंदिराला तिन्ही बाजूनी अरबी समुद्राने घेरलेले आहे. मुरुडेश्वर मंदिराला भेट देणारे, दर्शन घेणारे भाविक मुरुडेश्वर बीचला अवश्य भेट देतात. पर्यटकांना येथे येणे फायदेशीर आहे. एकीकडे त्यांना हे धार्मिक स्थळ बघायला मिळते, तर दुसरीकडे निसर्ग सौंदर्याचा आनंदही लुटायला मिळतो. या बीचवर तुम्ही वॉटर स्पोर्ट्स, स्कुबा डायव्हिंग, त्यानंतर बोटिंग, मासेमारीचा आनंद लुटू शकता.
काढलीस.
या मंदिराची उंची 123 फूट आहे. या मंदिराची उंची खूप असल्यामुळे आपण हे मंदिर लांबून सुद्धा व्यवस्थित पाहू शकतो. मुरुडेश्वराचे हे मंदिर महादेवाचे, भगवान शंकराचे असून हे एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिरामध्ये शिवरात्रीच्या यात्रेला संपूर्ण भारतभरातून भाविक येत असतात. त्या दिवशी हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असा साजरा केला जातो. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी येथे पूजा अर्चना, रुद्राभिषेक केले जातात. इथे बीचवर एकही स्टॉल नाही, त्यामुळे कचराही होत नाही. एकदम स्वच्छ सुंदर समुद्र आहे.